नमस्कार मंडळी माझं नाव सोमणता वंगल मी रांजनगाव गणपतीवरून आहे तर मी आज या ठिकाणी आले लोणी काळभरमध्ये आणि या ठिकाणी राहुल चव्हाण सरांकडे आलो आहे राहुल चव्हाण सरांना अमृतज्यूस घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता आणि आमृतज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला आहे आज आपण सरांच्या तोंडूनच ऐकणार आहे सर तर सांगा तुम्हाला काय त्रास होता नमस्ते माझं नाव राहुल चव्हाण मला मनक्याचा त्रास होता आणि पायाचे पोटरे आणि हाताची बोट दुखत मला तर मला राहुल सरांनी मला अमृत ज्यूस अमृत ज्यूसचं के हे केलं आणि हे मी चालू केलं चालू केल्यानंतर के मला एक दीड बॉटलमध्ये मला फरक पडला साठ ते सत्तर टक्के फरक पडला अरे आणि तुम्हाला काय वाटतं तीन महिन्याचा कोर्स केला पूर्णपणे बरं वाल तुम्ही मला शंभर टक्के गॅरंटी जर मला दीड दीड बॉटलमध्ये एवढा फरक पडतो तर तीन महिन्याचा कोर्स केल्यानंतर शंभर टक्के हा रिझल्ट आहे आणि ज्या लोकांना त्रास आहे त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल त्यांना मी हे सांगणार की हे रियांचं जे अमृत ज्यूस आहे हे मी घेतल्यामुळे मला एवढा फरक पडला तर तुम्हाला जरी कुठला आजार असेल जे जे काय असेल तर शंभर टक्के हा रिझल्ट देणार मंडळी आपण पाहू शकतो सरांना गुडघे दुखायचे पिंढ्या दुखायचे सरांची बोटं दुखायची मनका दुखायचा सरांचं ड्रायविंग प्रोफेशन आहे सर एक व्यावसायिक आहे बिझनेस करता असताना हेल्थ त्यांना सांभाळणं अवघड होत होतं परंतु ह्या रियाजच्या अमृत ज्यूसने या बॉटलने सरांना तीन बॉटलमध्ये सरांना रिझल्ट दिलेला आहे आणि तीन महिन्यांच्या कोर्समध्ये नक्कीच तर शंभर टक्के बरे होतील तर तुम्हीसुद्धा ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना रियाज चांगलं ज्यूस घेऊ शकता धन्यवाद धन्यवाद